नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, श्रीरामचरित मानस ग्रंथामध्ये तसे प्रत्येक श्लोक हा ह्या ग्रंथाचा एक मंत्रच आहे आणि याच्यामध्ये जे बालकांड आहे किंवा याच्यामध्ये जे लंकाकांड आहे, सुंदरकांड आहे, ह्या एक एक जे कांड आहे, कांड म्हणजे ते ते कथाप्रसंग त्यांना इथे कांड म्हटलं गेलेलं आहे. तर ह्या ग्रंथातल्या पहिलं जे बालकांड आहे त्या बालकांडामध्ये एक जे विवाह इच्छुक जे मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांच्यासाठी एक खूप छान उपाय याच्यामध्ये दिलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. श्रीरामचरितमानसमध्ये जे मासपारायण ज्याला म्हणतात, मासपारायण म्हणजे 30 दिवसांचं एक त्यांनी ठराविक काही प्रसंग दिलेला आहे. जसं इथे म्हटलं आहे मासपारायण दुसरा विश्राम, म्हणजे हा दुसऱ्या दिवसाचा विश्राम. तर हा दुसऱ्या दिवसाचा विश्राम झाल्यानंतर तिसऱ्या दिवसाचा जिथून अध्याय सुरू होतो, हे पारायण जे तिसऱ्या दिवसाचं जिथून सुरू होतं तिथून हे सुरू करावं आणि तिसरा दिवस आणि चौथ्या दिवस, चौथ्या दिवसामध्ये चौथ्या दिवसाच्या याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे एक याच्यामध्ये चौथ्या दिवसाच्या याच्यामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाच्या याच्यामध्ये महादेव पार्वतीच्या विवाहाचा प्रसंग त्याच्यामध्ये दिलेला आहे. म्हणजे पार्वती मातेच्या जन्मापासून महादेवांच्या पार्वतीसोबत झालेल्या विवाह प्रसंगापर्यंतचं ही सगळी कथा याच्यामध्ये दिली आहे. आणि नारदांनी ह्या कथेचा इथे प्रसंग कसा सांगितला आहे, जगोजान षण्मुख जन्म कर्म प्रताप पुरुषार्थु महातेहि हेतु मैं वृषकेतु सुत कर चरित संक्षेप ही कहा. यह उमा शंभु विवाह जे नर नारी कहि जे गावही कल्याण कार्य विवाह मंगल सर्वदा सुख पावही. तर नारदांनी इथे स्पष्ट सांगितलेलं आहे की कार्तिक स्वामींचा जन्म, कर्म, प्रताप व महान पुरुषार्थ हे सर्व जग जाणते, म्हणून मी शिवांचा पुत्र कार्तिकेय यांचे चरित्र संक्षिप्तपणे सांगितले आहे. शिवपार्वतीच्या विवाहाची ही कथा जे स्त्री पुरुष वर्णन करतील व गायन करतील त्यांना कल्याणाची कार्ये व विवाहादी मंगल कार्ये यांमध्ये नित्य सुख समाधान लाभेल. म्हणजे हा जो प्रसंग आहे हे दुसऱ्या दिवसाचं पारायण, मास पारायणामधलं तिसऱ्या दिवसाचं पारायण आणि चौथ्या दिवसाचं पारायण, ह्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाच्या पारायणाचे सतत तुम्ही जर त्याचं पठण केलं, नित्यप्रती एक पाठ समजा किंवा एक पारायण म्हणा ह्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाचं, तर असं तुम्ही सतत काही दिवस केलं, किमान 45 दिवस जरी केलं तरी ज्यांचे अजूनपर्यंत विवाह झालेले नाही आहेत किंवा ज्यांच्या विवाहामध्ये अनेक अडथळे येत आहेत, मनासारखा जीवनसाथी मिळत नाही आहे किंवा ज्या पतीपत्नींमध्ये कलह आहे, द्वेष आहे, काहीतरी कारणांवरून वादविवाद आहेत, तर त्यांच्यामध्ये सुद्धा हा जे आहे विवाह सुख, संसार सुख हे त्याच्यामध्ये ती भर निघून होईल आणि प्रभू श्रीरामचंद्रांची, सीतामाईंची, महादेवाची, पार्वतीची अशी कृपा त्या दाम्पत्यावर कायम राहील, असं हा स्वतः नारदांनी सांगितलेला हा जो प्रसंग आहे. तर तुम्ही याचं पठण श्रवण करा आणि तुम्हाला जो जीवनसाथी हवा आहे, तुम्हाला जे मंगलकर्म तुमच्या घरामध्ये घडावं असं वाटतंय त्याचा तुम्हाला निश्चितच लाभ होईल. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश. जय श्रीराम, जय शिवपार्वती.